भोसरी, चिंचवड, पिंपरी आणि परिसराची ओळख हीच मुळी उद्योगांमुळे निर्माण झालेली आहे. उद्योगांमुळे आणि इथे काम करणाऱ्या कामगारांमुळेच आपल्या भागाला वैभवाचे दिवस आले. गेल्या दहा वर्षांमध्ये सत्ताधाऱ्यांनी उद्योग आणि कामगार वर्ग अशा दोहोंना दिलेल्या त्रासामुळे भोसरीच्या उद्योग क्षेत्राला ग्रहण लागला. उद्योग क्षेत्राचं गतवैभव परत आणण्यासाठी भोसरी विधानसभेचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार आणि महाविकास आघाडीचे उमेदवार अजित दामोदर गव्हाणे पुढे सरसावले आहेत. प्रशासन आणि उद्योगांमधील समन्वयासाठी विशेष कार्यकारी गटाची स्थापना आणि कामगारांना अधिक सक्षम बनवण्यासाठी विशेष प्रशिक्षण वर्गाची निर्मिती यावर अजित गव्हाणे यांचा भर असणार. मोशीमधील इंटरनॅशनल कन्व्हेन्शन सेंटरला पुनरुज्जीवन देऊन जागतिक दर्जाच्या कंपन्यांना इथे आणता येईल. उद्योग परराज्यात गेल्याने झालेलं नुकसान भरून काढण्यासाठी नव्या उद्योगांसाठी आकर्षक योजना आखण्यात येतील. भोसरी विधानसभेचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्सच्या धर्तीवर परिसराचा विकास करण्यात येईल. त्याचबरोबर लघु आणि नवीन उद्योगांसाठी विस्ताराच्या विविध संधी तयार करण्यात येतील. भोसरी विधानसभेचं गतवैभव परत आणण्यासाठी उद्योगांना बळ देणं गरजेचं आहे आणि त्यासाठीच यंदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये अजित दामोदर गव्हाणे यांना प्रचंड बहुमताने विजयी करा.
केला निर्धार मना मनाने आपला आमदार अजित गव्हाणे, केला निर्धार.